नमस्कार मंडळी, आज ना मी झटपट असे चवीला आंबट गोड तिखट व उपवासाला चालणारे लिंबाचे लोणचे केले आहे. आता ते मी कसे केले ते तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम लिंबाचे लोणचं तयार करण्यासाठी ना मी इथे एक बाऊल घेतलेला आहे व बाऊलमध्ये पाणी व मीठ टाकून लिंबाच्या लोणच्यासाठी लागणारी लिंब ह्या पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे व एक 5 मिनटं तशीच पाण्यामध्ये ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं, लिंबांच्या सालीवरचे सगळे जंतू मरून जातात. आता लिंब स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता ती मी एका स्वच्छ कॉटनच्या फडक्याने पुसून कोरडी करून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, लिंबाचं लोणचं आपलं खराब होत नाही व जास्त वेळ टिकण्यास मदत होते. आता एका लिंबाचे मी 8 तुकडे करून घेते व त्यातील सर्व बिया काढून घेते. लोणच्यासाठी लागणारी ही सर्व लिंब मी कट करून घेतलेली आहेत व त्यातील बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता ही सर्व लिंब एका भांड्यामध्ये काढून घेते. सर्व लिंब मी भांड्यामध्ये काढून घेतलेली आहेत. आता लिंबांमध्ये अर्धी वाटी गूळ, 2 चमचे भाजून घेतलेली जिऱ्याची पूड, 1 चमचा काळं मीठ. काळं मीठ याच्यासाठी टाकलेलं आहे की आपण हे लोणचं उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. आता 1 चमचा लाल तिखट. आता हे सर्व टाकून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे सर्व साहित्य लिंबामध्ये मिक्स करून घेऊया. आता लिंब वाफवण्यासाठी एक कुकर घेऊन कुकरमध्ये 1 इंच एवढं पाणी टाकून लिंब ठेवलेलं भांडं ठेवून घेऊया व त्याच्यावर पाणी आतमध्ये जाऊ नये त्यासाठी एक डिश ठेवूया. डिश ठेवून झाल्यानंतर कुकरला झाकण लावून कुकरला 10 ते 12 शिट्ट्या करून घेऊया. कुकर थंड झालेला आहे. आता कुकरचं झाकण काढून लिंब ठेवलेलं भांडं काढून घेते. तुम्ही बघू शकता मंडळी, गुळाचा पाक होऊन लिंब छान मऊसूत अशी शिजलेली आहेत. आता यातील सर्व पाक आपण बाजूला काढून घेऊया. त्यासाठी ना मी इथे एक भांडं घेतलेलं आहे व त्याच्यावर एक चाळण ठेवून हा सर्व पाक वेगळा करून घेते.
गुळाचा पाक माझा एका भांड्यामध्ये काढून झालेला आहे. आता पाक आहे ना थोडा पातळ असल्या कारणाने गॅसवर ठेवून एक 5 ते 10 मिनटं ना त्याला छान असा घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. एक 5 मिनटं झालेले आहेत आणि पाक बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. आता या स्टेजला शिजवलेली लिंब पाकामध्ये टाकून एक उकळी काढून घेऊया. एक उकळी काढून झालेली आहे. आता या स्टेजला गॅस बंद करून लोणचं रूम टेम्परेचरला थंड करून घेऊया. लोणचं पूर्ण थंड झाल्यानंतर ते एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. म्हणजे हे लोणचं आहे ना तुमचं रूम टेम्परेचरला 2 ते 3 महिने टिकतं आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना तर ते वर्षानुवर्ष टिकतं. तुम्ही बघू शकता मंडळी, लोणचं आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.